नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. भंगार दुकानात चोरीस गेलेल्या मालाचा तपास करण्याकरिता गेले असता दोन पोलीस कर्मचाऱ्यांना पोलीस आहोत असे सांगूनही धक्काबुक्की करत मारहाण केल्याचे धक्कादायक बाब समोर आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रविवार दिनांक सात जुलै रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास गोडुंब्रे गावच्या हद्दीत कासारसाई रोडलगत असलेल्या भंगार दुकानात पोलीस नाईक अली अब्दुल शेख वयवर्ष बत्तीस व पोलीस शिपाई अनिल निरवणे हे दोन कर्मचारी चोरीस गेलेल्या मालाची चौकशी संदर्भात गेले असता त्या दुकानातील कर्मचारी नईम शहा वयवर्ष तेवीस, नसीम शहा वयवर्ष पस्तीस, कलीम शहा वयवर्ष पंचवीस, नसीम मुदही वयवर्ष चोवीस, कलीम मुदही वयवर्ष अठरा, सर्व राहणार भंगार दुकान गोडुंब्रे तालुका मावळ यांनी पोलीस असल्याचे सांगूनही फिर्यादी पोलीस नाईक शेख व पोलीस शिपाई निरवणे यांना शिवीगाळ करून लोखंडी रॉडने फिर्यादी यांच्या हातावर, पायावर, पाठीवर मारहाण केली. यामध्ये फिर्यादी यांच्या हाताच्या अंगठ्याजवळ गंभीर दुखापत झाली असून निरवणे यांनाही धक्काबुक्की केली आहे. त्यामुळे या पाचही आरोपींविरोधात शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एक्क्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्यायसंहिता कलम एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन तीन, एकशे नव्वद, एकशे एकवीस एक दोन, एकशे बत्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक लवकरे पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.